दरम्यान ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या संदर्भात chandrakant khaire यांनी ABP माझासोबत बोलताना थेट balasaheb thackeray यांना प्रतीकात्मक फोन लावला. बघूयात.
उद्या दोन भावांचा एकत्रित विजयी मेळावा होतोय. जुन्या शिवसैनिकांना काय वाटतंय आपण जाणून.
महाराष्ट्राची जनता इतकी खुश आहे की आता हे सरकार जे आहे ना, सरकारच्या अगेन्स्टमध्ये लाडकी बहीण असेल, कोणी काही असेल, शेतकरी असेल, नागरिक असतील, उद्योजक असतील, कामगार असतील, हे जे त्रस्त आहेत ते फक्त उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करतील.
बाळासाहेब म्हटले होते की या चिमण्यांनो परत फिरा रे, त्या चिमण्या परत फिरण्याच्या मार्गावर आहेत. तर हा आनंदाचा क्षण जर तुम्हाला बाळासाहेबांना फोनवरून सांगायचा आहे तर कसा सांगाल? फोन लावाल बाळासाहेबांना?
फोन लावून त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस बोलत होतो, साहेबांना फोन लावला की साहेबांना, साहेब जय maharashtra, काय रे चंद्रकांत कशाला फोन केला? मग ते म्हणायचे, मी म्हणायचो साहेब आम्हाला असं वाटतं की तुम्ही आता जे बोललात, या चिमण्यांनो परत फिरा, ते आमच्या सर्वांना हृदयाला लागला आणि आज ते स्वप्न पूर्ण होतं साहेब. तो तुम्ही फक्त या दोन्ही भावांना असा आशीर्वाद द्या की परत तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमचा रिमोट कंट्रोल वरतून पण असू द्या आणि जबरदस्तपणे त्या ठिकाणी जनता, मराठी जनता, हिंदू बांधव, शेतकरी, कामगार, उद्योजक हे आणि maharashtra सुजलाम सुफलाम होण्यासाठी तुमचा आशीर्वाद असू द्या साहेब. जय हिंद, जय maharashtra.